तर आत्ता जो व्लॉग तुम्ही पाहणार आहात त्याच्या स्टार्टिंगलाच मी सांगते, कारण की आत्ता जो व्लॉग तुम्ही पाहणार आहात तो 2 दिवसापूर्वीचा व्लॉग आहे. म्हणजे मी गावी होती तेव्हाचा, शनिवार आणि रविवारचा. मला अजिबात टाईम मिळाला नाही म्हणून तो एडिट करण्याचा राहून गेला. रविवारी आम्ही तिकडनं निघालो दुपारी काहीतरी, संध्याकाळ झाली मला इकडे येता येता रविवारी. त्यामुळे मी रविवारी प्रवासात थकल्यामुळे काहीच केलं नाही. आणि आज आहे सोमवार, तर आज सगळी मी पूर्ण साफसफाई केली, जेवढं गरजेचं आहे तेवढं सगळं साफ केलं, कारण की 4 दिवसच मी गेली होती. तर 4 दिवसामध्ये एवढं घर घाण झालं होतं ना की बापरे, बसच एवढं घर घाण झालं होतं 4 दिवसामध्ये. गॅलऱ्या वगैरे सगळं अगदी बघण्यासारखं झालं होतं बाप. मग मी काहीच आज दिवसभराचं शूट नाही केलं, आज दिवसभर साफसफाई केली, आता संध्याकाळी जेवण केलं, त्यामुळे मला व्हिडिओ एडिट करण्यासाठी सुद्धा वेळ मिळाला नाही. आणि रविवारी तर मी थकलेच होते, त्यामुळे तो पण दिवस तसाच गेला. तर मग आत्ता जो तुम्ही ब्लॉग पाहणार त्याच्या पुढे हा गावचा ब्लॉग आहे, शनिवार आणि रविवारचा. तर चला इथून पुढे तो ब्लॉग मी अटॅच करते. हॅलो, गुड मॉर्निंग, सुप्रभात. कसे आहात सगळे? मी आशा करते की तुम्ही खूप छान असाल. पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसह मी Rashmi तुमचं खूप सारं स्वागत करते. नाश्ता करायला घेतलाय. नाश्ता करता करता म्हटलं आठवले, 2 दिवस झाले व्हिडिओ नाही बनवले मी, चला व्हिडिओ शूट करूया. आजचा दिवस आहे, तर उद्या जाणार आहे मुंबईला. आज आहे शनिवार. नाश्ता मेथीची भाजी, चपाती प्लस गोड थोडा शिरा बनवला आईने, तर तो नाश्ता करते. आणि मस्त तुम्हाला गार्डन दाखवते, गार्डनमध्ये काय काय आलेलं आहे मम्मीच्या ते सगळं दाखवते. दिवसभरात जे काय होईल ते शेअर करते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला, ही आहे आईच्या अंगणातली बाग. दाखवते तुम्हाला, थोडक्यात दाखवते की मी बऱ्याच वेळेला दाखवलेली आहे, पण खूप सारे नवीन सबस्क्रायबर असतात त्यामुळे मग पुन्हा दाखवते आज. ही शोची झाडं आहेत. त्याच्यानंतर इथे आहे हे आंब्याचं झाड, कलम केलेलं आंब्याचं झाड आहे. यावर्षी भरपूर आंबे येणार आहे तिला, कारण की हिला छोटे छोटे कैऱ्या आलेल्या आहेत. हे पहा, मी तुम्हाला दाखवते, इथे खूप सारं भरलं आहे हे कैऱ्यांनीच झाड. हे बघा, यावर्षी खूप आंबे येणार आहे त्याला. ह्याला पण खूप साऱ्या कैऱ्या आलेत. इथे बघताय तुम्ही, छोट्या छोट्या, आणि ह्या थोड्याशा मोठ्या झाल्यात. अगदी छोटंसं झाड आहे हे, पण कलम केल्यामुळे त्याला लवकर आंबे लागलेत. अजून दाखवते मी. कलमी झाडं केलेली असतात ना, त्यांना लवकर फळं लागतात कलम केली असली की. हे बघा, ह्या सगळ्या कैऱ्या आहेत, छोट्या छोट्या लागल्यात त्या.
त्याच्यानंतर इथे आहे मोगरा. तर सकाळीच काढलीत मम्मीने थोडीशी फुलं ह्यातली, त्याच्यामुळे याला जास्त नाही आता. कळ्या आल्यात भरपूर, येतील 2-3 दिवसात भरपूर मोगरा येईल याला. मोगरा भरपूर नाही आहे, नाहीतर मला रील बनवायची होती मोगऱ्यावर, पण आलेलाच नाही आहे इतका सारा ह्याला. झाड खूप मोठं आहे पण इतका आलेला नाही आहे, कळ्या आल्यात आत्ताशी. आणि इकडे आहे ही अबोली, हे अबोलीचं झाड आहे. त्याच्यानंतर इथे आहेत पेरू. मी दाखवलं आहे बऱ्याच वेळेला तुम्हाला हे पेरूचं झाड खूप दाखवलं आहे. लॉकडाऊनमध्ये हे खूप लहान होतं हे झाड, आत्ता मोठं झालं आहे आणि छान फळं येतात त्याला. दरवर्षी आम्ही भरपूर पेरू खातो. आणि इथे पण पेरू आहेत खाली, काढायचे आहेत मला ते. बघा मोठे मोठे झालेले आहेत ते पेरू. इथे पण आहेत, इथे पण आहेत, वरती पण आहेत अजून एक दोन इकडे ह्या साईडला दिसत नाहीत आता. हे परत आंब्याचं झाड आहे, याला नाही लागलेला एवढा मोहर. त्याच्यानंतर हे पण शोचं झाड आहे. इथे आहे गुलाबाचं झाड, याला भरपूर सारी गुलाबं लागलेली असतात, पण आमच्या इथे ही गुलाबं राहत नाहीत. कोण ना कोण लग्न आहेत आता, पूजा असतात, त्यामुळे घेऊन जातात येऊन सकाळी सकाळी, आणि नाही म्हणू शकत नाही, त्यामुळे मग येथे ह्याला भरपूर फुलं होती, सकाळी सकाळी घेऊन गेले. त्याच्यानंतर इथे पण आहे हे आंब्याचं झाड, ह्याला पण खूप मोहर आलेला आहे, भरपूर आला आहे बघा, बघताय. ह्याला पण यावर्षी भरपूर आंबे लागणार आहेत. भरले हे झाड पण पूर्ण भरले, हे बघा मोहरच मोहर आलेला आहे. खूप काही राहणार आहेत ह्याला पण यावर्षी. आणि हे आहे चिवताईचं घरटं, हे आहे चिवताईचं घरटं. इकडे पण पुन्हा एक आंब्याचं झाड आहे, हे पण कलम केलेलं आहे, छोटंसं आहे हे, पण याला नाही लागलेलं, पण हे पण कलम केलं, पण याला अजिबात मोहर नाही लागला, पुढच्या वर्षी लागेल एखाद्या वेळेस. इथे पुन्हा आहे परत हे, तर हे आहे असं सगळं. आणि कपडे धुवायचेत मला, इथे कपडे भिजवून ठेवलेत, कपडे धुवायचेत आणि आवरून गावात जायचं आहे. चला.
तर आईची पण एक दोन कामं आहेत आणि माझी गाडी बंद पडलेली आहे. पप्पांनी 8 दिवसापूर्वी तिला चालू केली होती, 8 दिवस झाले तिला चालूच केली नाही, त्याची मे बी बॅटरी उतरली असणार. तर तिला काय झालं ते दाखवायला मेकॅनिकला मला गावात न्यायची आहे तिला. तर चला जे होईल ते दाखवते घरी आल्यानंतर.
जेवण झालं आत्ताच. आईने शेवग्याच्या शेंगाचं कालवण, मेथीची भाजी, डाळ भात मस्त बनवलं होतं. जेवले आत्ताच. आता वाजले 3. गावातून जाऊन आलो मगाशीच.
आणि जेवण वगैरे बसली आता. आता उद्याची तयारी, उद्या निघायचं आहे, त्यामुळे तयारी करायची आहे. बाकी काय नाही, छान मस्त 4 दिवस एन्जॉय केले. मिरच्या आणल्या येताना, मसाला आणि मिरची करायची, त्यामुळे येताना आईने गावातून मी मिरच्या आणल्या. गाडी पण नीट झाली, गाडीची फक्त बॅटरी डाऊन होती, त्यामुळे तिला पण 5 मिनटं मेकॅनिकने चालू करून दिली, चार्ज करून चालू करून दिली, ती रनिंगमध्ये चालू झाली. तर असं सगळं आहे. चला मम्मी काय करतेय?
हे ते वरचं वरचं राहिले ना सगळं, गहू वाळला नव्हता व्यवस्थित ना, मग ते ओला ओला राहिला होता, मग ते गहू निघलेच नाही याच्यामधले.
हां,
मग आता ते कुठून कुठून हे असे काढते ना सगळे.
मग ते गव्हाचं भुगा नाही होणार?
नाही, गहू नाही भुगवणार, फक्त वरचं ते आहे ते, हा त्या फक्त, हा ते कुटते फक्त.
साळी साळी कुटायची काय? आणि मग हे हवेवर धरणार, त्यातून गहू कचरा निघून गेला की गहू गहू राहील खाली.
हा, आणि हे काय असे, हे काय असे कसले गहू गहू खाली राहतील हे काय.
चलो पेरू निकालेंगे. इकडे हरभरे ठेवले थोडे सुकायला, भरपूर खाल्ले आम्ही. आणि बाकीचे हे सुकायला ठेवले, त्याचे चणे तयार झालेत. हे बघा, पेरू काढूया, पेरू खायला आहे, पेरू खायचा आहे. दोन्ही काढू का मम्मी? हा कच्चा आहे. इकडे पण आहे त्या साईडला, इकडे पण आहे त्या साईडला. मोठे मोठे झाले ते पण, हे पण काढूयात. नको, हा नाही काढत मम्मी, राहू दे. इथे पण आतमध्ये आहेत, छोटे छोटे आहेत, पण ते अजून मोठे नाही झालेत. हा कच्चा आहे. हे दोन बस झाले. आणि ही एवढी घरची राई झालेली आहे मम्मीला. ही घरची राई आहे, गव्हामध्ये लावली होती, तर एवढी झालेली आहे ती. प्रथम राऊंड मारतोय आज गाडीवर खूप दिवसांनी. त्याला शिकवली होती त्याच्या पप्पांनी मागे, पण हात नव्हता साफ केला त्याने. तर आता येते त्याला, मला फास्ट नको चालूस. आया गेला. <laughs> येते त्याला. बापरे, पोरं किती पटापट मोठी होतात. समोरून गाडी गेली तरी घाबरत नाही, छान चालवतोय. एकदा दोनदाच शिकवली त्याच्या पप्पांनी, आणि तो इवलू चालवत होता मुंबईला. तर आता ही गाडी तर गावीच असते, त्याने प्रॅक्टिस पण नव्हती केली, पण चांगलं चालवतो एकटाच. घेऊन आलं युटर्न करून. पुढे बाग, पुढे बाग.
आई राहते काढायला.
बस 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 बाळा, बस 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 ना आता, मग बस झालं आता त्यात जास्त. आणि इथे एक काळी चिमणी आहे, भरपूर आल्यात काळ्या चिमण्या. तर इथे ना हे दाखवते तुम्हाला, आत्ताच हे केलं आहे ना, त्यातनं किडे बाहेर पडतात. वावर हे नांगरलं आहे आत्ताच, म्हणून मग ते किडे बाहेर येतात ना, तर ते खाण्यासाठी ह्या काळ्या चिमण्या येतात इथे. खूप होत्या आता, ती एक बसली हे तिथे, ते वावरात येत, दिसली का वावरात आहेत. परत तो पक्षी एक मोठावाला पक्षी, किडे खायसाठी येतात ना पप्पा, वर येतात ना किडे मग.
इकडे उरायला का खातात वावरात.
हां, आता हे नांगरले ना, किडे वर आले असतील मग खाण्यासाठी येतात.
फनलंय फनलंय
तो बघ मम्मी केवढा मोठा पक्षी आहे तो बघ तिकडे, तो कावळ्यासारखा.
माहिती, हा कावळ्यासारखा आहे.
तो मी जवळ गेली की उडणार तो, केवढा मोठा आहे तो, मी गेली की उडणार तो. या चहा प्यायला मस्त टी टाईम बाहेर बसलाय आणि आजचा चहा छान असा बाहेर मस्त गावातल्या <laughs> मस्त गावी एन्जॉय करतोय संध्याकाळचा चहा. पाठीमागे माझ्या शेत आहे, किती छानसं असं छान असं वातावरण आहे, खूप सुंदर वातावरण आहे, हवा सुटली आहे आणि खरंच खूप भारी वाटतं, खूप भारी वाटतं गावी एकदमच. Hello, good morning. कालचाच व्हिडिओ हा मी कंटिन्यू करते. आंघोळ वगैरे झालेली आहे, आज आहे संडे आणि निघायचं आहे आत्ता आवरून. तर माझं आवरलं आहे सगळं. आई काय करते ते दाखवते तुम्हाला.
सावलीत आता येईन बरं का, आता इथे सावलीत येईन बघ. झालं, ऊन गेलंय आता.
हे बघा, बॅक कॅमेरा करून दाखव.
हो, हाय, गुड मॉर्निंग.
हां, भुईमुग लावायचं काम चालू आहे ह्या वावरामध्ये. पप्पा पण लावतात तिकडनं आणि इकडे मम्मी लावते. असे शेंगदाणे आहेत ना, हे बी आहे, हां बी आहे, हे असं लावलं जातं याच्यामध्ये.
हो, हे शेंगदाण्याचं बी आहे. आता हे भरायचं, पाणी भरायचं, लावायचं आणि पाणी भरायचं, आणि नंतर मग परत मोड येईपर्यंत पाणी नाही भरायचं.
अच्छा अच्छा.
काही उन्हाच्या आधी लावलं की मग जरा बरं पडतं, नाही तर उन्हात एकदम गरगरायला होतं. खूप ऊन आहे ना, म्हणून मी हे सगळे, हो, सकाळी सकाळी सगळी कामं ठेवून पहिलं हे करायला घेतलंय.
आता ऊन सुरू झाले खूप.
आणि छोटंसंच वावर आहे, त्यामुळं ते पटकन होऊन जाईल 15-20 मिनिटात.
एवढं मोठं आहे हे, हे इथे एवढं आहे आणि हे असं फिरून परत हे एवढं आहे, असं असं एवढं वावर आहे. आणि हे घर बाजूला आहे घराच्या.
काय नाही, मी दगड टाकलं.
नाही हिने हे केलंय, तिकडनं पप्पा लावतायत. चला आता मी आवरते पटापट. मी पण घरातलं आवरत होती.
माझे फोटो कर बघ.
चला, कामावरूयात.
गावावरनं आल्यानंतर मी कुठलाच व्हिडिओ शूट नाही केला आणि एंड करायचा पण राहून गेला. त्याच्यामुळे मग हा व्हिडिओ मी मंडेला संध्याकाळी एंड करते. चला, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. उद्या पुन्हा भेटते अशाच एका छानशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.